आता आपण पहिल्यांदा कटोरी जोडणार आहोत. आपण अस्तर जोडून घेतलेला आहे, परफेक्ट असं अस्तर जोडून घेतलेलं आहे. आणि आपण प्रत्येक वेळेस कटिंगमध्ये दाखवत असतो की आपल्याला अर्धा ते पाऊण इंच आपल्याला फ्रंटपेक्षा कटोरी जास्त लागते, तर आपण ठेवलेली आहे. आता आपण शिवून घ्यावं घेऊया, कमी पडते की जास्त होती ते आपण पाहूया. तर पाहूया, परफेक्ट आपली अशी कटोरी आलेली आहे तयार. तर तुम्हाला कटिंगच्या वेळेस कटोरीपेक्षा फ्रंट तुम्हाला एक ते पाऊण इंच तुम्हाला जास्त ठेवावं लागतं, तर तुमचं कटोरी बरोबर येते. जर तुम्ही जर फिक्स ठेवलं तर तुम्हाला नक्कीच कमी पडेल, त्यासाठी तुम्ही कटिंगमध्ये एक ते पाऊण इंच जास्त ठेवायचं आहे कटोरी. आणि हा आहे आपला टक्स, आपण सगळे मापं करून घेतलेले होते परफेक्ट. हे बत्तीस साईजच्या ब्लाऊजची फिटिंग आहे, आपण पाहत आहात स्टेप बाय स्टेप. पाहू शकता कटोरी एकदम परफेक्ट अशी कटोरी झालेली आहे तयार. आणि तुम्हाला जर ऑनलाईन क्लासेस करायचे असतील तर लता फॅशन पॉईंटवर आपले ऑनलाईन क्ला-, क्लासेस सुरू होणार आहे, तर लवकरात लवकर तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. आणि अतिशय तुम्हाला स्टेप बाय स्टेप परफेक्ट असं मी शिकवले जाणार आहे. आणि तुम्हाला फक्त ना फक्त पाचशे रुपयामध्ये म्हणजे चारशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला तीन ब्लाऊजची कटिंग आणि टिचिंग आपण शिकणार आहोत. तर तुम्हाला लता फॅशन पॉईंटवर जॉईन व्हायचं आहे. पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, टिचिंगचा आहे, कटिंगचा आहे आणि आमचा स्वतःचा बिझनेस असल्यामुळं आम्हाला त्यामधलं सगळं माहीत आहे रेडीमेड ब्लाऊजविषयी. कारण तुम्हाला कमी वेळेत जास्त शिकायचं असेल तर लता फॅशन पॉईंटवर तुम्हाला लवकरात लवकर ॲड व्हायचं आहे. आणि फक्त ना फक्त चारशे नव्याण्णव रुपये. आजकाल ब्लाऊजच्या शिलाई खूप अशा झालेल्या आहेत, खूप साऱ्या शिलाई वाढलेल्या आहेत. तर तुम्हाला एका ब्लाऊजच्या शिलाईमध्येच तुम्हाला तीन ब्लाऊजची कटिंग, फिटिंग, टिचिंग शिकणार आहात परफेक्ट असं, आणि स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवून घालणार आहात आनंदाने. ते पण सण असतील, वारं असतील तरी अर्जंट आपल्याला ब्लाऊज कुणी शिवून देत नाही, तर तुम्हाला संधी आलेली आहे लता फॅशन पॉईंटच्या त्याच्यावर तुम्हाला जाऊन कमेंट्स करायचे आहे आणि जॉईन व्हायचं आहे. तर आपली ही कटोरी आपण दोन्ही कटोरी आपण जोडून घेतलेली आहे परफेक्ट. तर कटोरी आपली पाच इंच आपल्याला तयार ठेवायची आहे. पाहूया आपली किती झालेली आहे, आपली साडेपाच झालेली आहे. आता आपली शिलाई मार्जिन याच्यामध्ये जाणार आहे, तर आपली न करेक्ट अशी कटोरी पाच इंच आपली तयार होणार आहे.
आणि शिकवण्याची पद्धत जी आहे ती खूप सोपे आहे, सोप्यात सोपं करून तुम्हाला समजेल, तुमच्या भाषेमध्ये शिकवलं जाणार आहे. तर तुम्ही जॉईन व्हायचं आहे lata fashion point. आता आपण लावून घेणार आहोत क्रॉसपट्टी. या साईडची आता जोडून घेऊया. तर तुम्हाला पाहायचं आहे आपण शिलाई मार्जिन व्यवस्थित अशी ठेवलेली आहे. आपली दोन्ही क्रॉसपट्टी जोडून झालेली आहेत. आता आपण काच बटन पट्टी लावून घ्यायची आहे. पट्टी तयार करून घेऊया. या पद्धतीने तुम्हाला काचपट्टी लावून घ्यायची आहे परफेक्ट. आता आपण बटन पट्टी लावून घेऊया. इथं करेक्ट मग तुम्हाला असं बोट मारून घ्यायचं आहे आणि याच्यावर ठेवायचं आहे.
आता बऱ्याच जणांचा गळा उतरतो, शोल्डर उतरतो, ते कारणं काय असतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पाहू शकता आपण असं हे काच बटन पट्टी अशी व्यवस्थित अशी बरोबर करून घ्यायची आहे. गोल गळा व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे आपल्याला, परफेक्ट असा आपण करून घेतलेला आहे गोल गळा. आता आपण या गळ्याला आकार देऊया, म्हणजे व्यवस्थित असा गळा आपला दोन्ही पण परफेक्ट होतील. आणि मेन म्हणजे तुम्हाला काच बटन पट्टी लावाय लावल्यावर गळ्याचे आकार बघायचे आहेत, कारण गळा वाकडा तिकडा जर झाला तर तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग खराब होते. त्यासाठी तुम्हाला पहिलं लक्ष तिथं द्यायचं आहे. आणि आता पायपिंग बनवून घेऊया. हे आहे वन साइड टंचन, कारण यामुळं पायपिंग खूप छान लावले जाते. आणि हा आहे दोरा, पायपिंगमध्ये टाकण्यासाठी हा दोरा आहे. अशी तुम्हाला पायपिंग पट्टी व्यवस्थित अशी बनवून घ्यायची आहे. आणि बनवून झाल्यावर अशी थोडीशी अशी वडायची आहे, म्हणजे कुठं जर चोळा वगैरे झालेली असेल तर तुमचे चोळा वगैरे निघून जातो आणि पट्टी आपली छान एकदम परफेक्ट अशी. आता आपण लावून घेऊया. आता आपण या साईडने लावून घेऊया. एकदम करेक्ट अशी फिनिशिंग. आता आपण याला थोडेसे कट्स देऊ, त्या फक्त आतल्या याला कट द्यायचे, वरून नाही.
टंचन बदली करूया. आणि एकदम अशी कडेवर शिलाई घ्यायची, म्हणजे फिनिशिंग जे आहे ते खूप छान येते. पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आपली एकदम कडेने शिलाई. पाहू शकता एकदम परफेक्ट असं आपलं हे ब्लाऊज आपण गळा तयार केलेला आहे व्यवस्थित असा, एकदम परफेक्ट, कटोरी परफेक्ट. आणि हे करेक्ट असं बत्तीस साईजच्या ब्लाऊजचं माप आहे. आता आपण शोल्डर जोडून घेऊया. पाव इंच मार्जिन ठेवून शोल्डर जोडून घ्यायचा आहे.
पाहू शकता एकदम करेक्ट अशी आपली ही फिटिंग आलेली आहे, परफेक्ट. पाहू शकताय करेक्ट इथं काच बटन पट्टी, मागचा आणि पुढचा भाग करेक्ट पाहू शकता. इथं शोल्डर आणि ही काच बटन पट्टी परफेक्ट. तर आता आपण सेंटर काढून घ्यायचं आहे ब्लाऊजचं. सेंटर कशाला म्हणतात, हे अर्ध करून घ्यायचं आहे आणि हे इथं खून करून घ्यायची आहे. आणि कंबर आपण आपल्याला सव्वीस इंच कंबर तयार ठेवायचं आहे, म्हणजे साडेसहा इंच आपली कंबर येणार आहे. बत्तीस नंबर म्हटलं की सव्वीस इंच कंबर, ज्याचं कंबर सव्वीस आलं आणि ज्याची छाती बत्तीस आली त्यांचं माप परफेक्ट असं बत्तीस साईजचं ब्लाऊज समजून घ्यायचं. पाहू शकता एकदम करेक्ट असं. आता आपण गळा ठेवलेला आहे पावणे दहा ते दहा इंच आणि आपलं मोंढा ठेवलेला आहे साडेपाच इंच. आता पाहूया आपला मोंढा करेक्ट येतोय का, छाती करेक्ट येते का. न कटछाट करता आपण पाहणार आहोत. आपली छाती जर बरोबर आली तर मग दहा इंचासाठी आपल्याला मोंढा साडेपाच कापावा लागणार आहे. पाहू शकता एकदम करेक्ट शोल्डर. हे इथे जे शोल्डर आहे हे हे शोल्डर आणि ही काच बटन पट्टी जर एकावर एक व्यवस्थित जर आली, मागचा आणि पुढचा भाग परफेक्ट जर आला तर तुमचं ब्लाऊज आयुष्यात उतरत नाही, परफेक्ट असं हे बसून जातं. तर तुम्हाला अशी कटिंग शिकायची असेल तर लता फॅशन पॉईंटवर ऑनलाईन क्लासेस सुरू होणार आहेत, तर तुम्हाला ते जॉईन करायचं आहे आणि तुमचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आणि परफेक्ट पद्धत अशी शिकवली जाणार आहे. तीन ब्लाऊजची कटिंग आणि टिचिंग आपण शिकवले जाणार आहेत. आता आपण छातीचं माप काढणार आहोत. पहिल्यांदा आपण मोंढा करून घेऊया, साडेसात इंच मोंढा. आता परफेक्ट आपण मोंढा, पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला मोंढा परफेक्ट करून घ्यायचा आहे, कारण मोंढा आपल्याला बरोबर केला की आपल्याला छाती बरोबर येते. आता आपण इथं ठेवलेला आहे टेप, हे शोल्डर हे एकावर एक ठेवलेलं आहे आणि हे आपण इथून टेप पकडायचा आहे आणि इथं साडेसात आलेला आहे मोंढा, आपण व्यवस्थित असा पकडून धरलेला आहे. तर असा हे पकडून धरायचा आहे मोंढा आणि आपण हे इथं कट्स द्यायचे, छोटासा कट द्यायचा आपल्याला.
आता आपण छाती मोजणार आहोत. आता इथं आपण ही आपली वाढीव पट्टी आहे, पाहूया आपण तिथपासून पकडूया. नऊ इंच या कटला सोडायचं आहे आणि हा जो नऊ इंच आलेला आहे इथं असं पकडायचं आहे आणि ह्या कटवर ठेवायचं आहे, म्हणजे तुमचं माप जे आहे ते परफेक्ट परफेक्ट येऊन जाणार आहे. आता तुम्हाला हा जो कट आहे अठ्ठावीस आलेला इथून सोडायचं आणि या कटला पकडायचं आहे, म्हणजे तुमची छाती परफेक्ट अशी छत्तीस आलेली आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की बत्तीस नंबरसाठी चार इंच ॲड करावं लागतं, म्हणजे तुमची छाती करेक्ट येणार आहे. तर आपण अशी छाती आपली छत्तीस छाती आलेली आहे, करेक्ट परफेक्ट कटिंग, अजिबात थोडंसुद्धा कमी जास्त कापावंसुद्धा लागलेला नाही आहे. मोंढा एकदम परफेक्ट असं हे. जर तुमचा मोंढा जर तुमचा गळा जर साडेनऊ पावणे दहा असेल तर तुम्हाला मोंढा साडेपाच कापावे लागेल, म्हणजे तुमचं ब्लाऊज तुम्हाला अजिबात कट कुठंच कट छाट न करता परफेक्ट तुमचं ब्लाऊज येऊन जाणार आहे. अतिशय महत्त्वाची ही कटिंग आहे आणि हे तुम्हाला जर शिकायची असेल तर lata fashion point ॲड व्हायचं आहे. आता आपण बाही लावून घेणार आहोत. आता बाही लावण्याच्या अगोदर बाही लावण्याच्या अगोदर आपल्याला हे असं चेक करून घ्यायचं आहे परफेक्ट. हे असं एकावर एक ठेवायचं आहे आणि एकावर एक ठेवल्यामुळं आपल्याला ब्लाऊज म्हणजे आपली बाही कमी जास्त असेल तर कट करून टाकायची, म्हणजे अजिबात तुमचं एक छोटं एक मोठं असं कधी होणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला अगोदर चेक करायचं आहे या प्रकारे आणि अतिशय छान अशी बाही तुमची लावल्या जाते. आपलं हे थोडंसं कमी जास्त आहे ते आपण कमी जास्त, तर आपण आता बाही लावून घेऊया. आणि नेहमी बाही तुम्हाला इथून सुरुवात करायची आहे शोल्डरपासून, आणि हा जे सेंटर दिलेला आहे आपण बाहीचं हे सेंटर इथं ठेवायचं आहे आणि हे यावर टाकायचं आहे आणि आपला समोरचा खड्डा समोर घ्यायचा आहे. खूप कमी फीसमध्ये आपण lata fashion point सगळ्यांच्या घरोघरी पोहोचणार आहे व्हिडिओच्या रूपाने. तर तुम्ही कमी किमतीमध्ये अतिशय महत्त्वाच्या ह्या ब्लाऊज टिप ट्रिक्स सहित तुम्हाला शिकवलं जाणार आहे आणि एकदम परफेक्ट तुम्हाला स्वतःचा बिझनेस सुरू करता येणार आहे फक्त पाचशे रुपयामध्ये.
ही बाही लावून झालेली आहे. आता आपण या साईडची बाही लावून घेणार आहोत. परफेक्ट. आणि बऱ्याच ताईंना ब्लाऊज चांगले शिवता येतात, फक्त त्यांना फिटिंग येत नाही, फिटिंगसाठीच फक्त त्यांचं हे होतं. तर lata fashion point join करा आणि तुमच्या फिटिंगचं टेन्शन दूर होणार आहे लवकरात लवकर. तर तुम्ही जॉईन व्हायचं आहे, मॅसेज टाकायचा आहे, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तर तुम्ही नक्की त्यावर तुम्हाला आणि कमेंट्स बॉक्समध्ये मी तुम्हाला नंबर देणार आहे, तर तुम्ही चेक करायचं आहे आणि त्यावर तुमची कमेंट्स टाकायची आहे आणि तुम्हाला काय येत नाही ते तुम्हाला विचारायचं आहे आणि त्यानुसारच तुम्हाला शिकवलं जाणार आहे. परफेक्ट. घर बसल्या बसल्या तुमचा बिझनेस सुरू होणार आहे, तुमच्या वेळेचे पैसे तुम्हाला भेटणार आहे आणि कुठं न जाता घरात बसून अशी ही सोपी पद्धत मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. अतिशय सोप्यात सोपं करून सांगणार आहे. तर तुम्ही माझ्यासोबत ब्लाऊज शिवायचे आहे एन्जॉय करत. आता आपली बाही लावून झालेली आहे, करेक्ट. आणि या कटिंगची, या ब्लाऊजच्या कटिंगची लिंक तुम्हाला मी कमेंट्स बॉक्समध्ये देणार आहे, ते पण तुम्ही चेक करायचं आहे. तुम्ही कटिंग कशी केली ते पाहायचं आहे, म्हणजे तुम्हाला या ब्लाऊजच्या फिटिंगच्याबद्दल तुम्हाला खूप सोप्यात सोपं समजून जाणार आहे. तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये चेक करायचं आहे. कटिंगच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी देणार आहे. तर अतिशय छान अशी ही पद्धत आहे टीचिंगची. मोंढा आपण ते दंडघेर आपण सव्वा पाच ठेवूया, थोडंसं ढिल्लंच, कारण काठ थोडासा जाड आहे. या साईडने आता फिटिंग करूया.
आता यावेळेस असं झाल्यावर तुम्हाला काय करायचं, आता एक बाही कमी पडली, एक बाही कमी पडली, एक बाही जास्त झाली, तर आपण पाहू शकता इथं आपल्याला पाठीमागून या या बाहीला आपण थोडीशी शिलाई मारून घेणार आहोत, कारण यामध्ये जास्त शिलाई गेली आणि यामध्ये कमी गेली, त्यामुळेच आपलं कमी जास्त झालेलं आहे. तर आपण ही शिलाई बरोबर करून घ्यायचं, म्हणजे तुमची टीप एकावर एक येणार आहे. तर आता आपण ही टीप मारून घेतलेली आहे. आता पाहूया आपली बाही एकावर एक येते का. तर करेक्ट आता आपली एकावर एक येणार आहे. ब्लाऊज वाकडं होत नाही, पाठीमागून जे गळे असते ते असं क्रॉसमध्ये दिसत नाही, त्यासाठी तो समोरच्या बाजू सेम तुम्हाला परफेक्ट करायचे आहेत. तर अशी होती बत्तीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग टिचिंग आपण केलेली आहे. अशी ही बत्तीस साईजच्या ब्लाऊजची आपण परफेक्ट अशी कटिंग केलेली आहे. आणि तुम्हाला जर अशी कटिंग शिकायची असेल तर लता फॅशन पॉईंटवर तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. आणि बऱ्याच ताईंना काय होतं, सगळं ब्लाऊज शिवता येतं, फक्त फिटिंग करता येत नाही, तर तुम्हाला पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. लता फॅशन पॉईंटवर जॉईन व्हायचे आणि अतिशय तुम्हाला तुमच्या मनासारखं ब्लाऊज तुम्हाला फिटिंग येणार आहे. करेक्ट असे आपण ही फिटिंग शिकवणार आहोत, खूप सोप्या पद्धतीने शिकवणार आहोत. तर नक्की तुम्हाला जॉईन व्हायचे आणि असेच ब्लाऊज, सुंदर असे ब्लाऊज तुम्हाला शिकायचे आहेत. तर इथंच आपण व्हिडिओ संपूया. Thank you.